खातील काय दुधोंड?
काय चाललंय? काय चाललंय हे सगळं?
हदगा.
ते दिसतंय. तारा बाहेर सरावाला जायचं सोडून इथं काय करतीये? बोला.
हदगा पोरींचा लाडका खेळ आहे, त्या खेळणारच की. ते बदलतंय व्हय?
सगळं बदलतंय. पोरींचे खेळ बदला, पोरी आपोआप बदलतील. तुमचं चालू द्या, चालायचंय ते. तारा, बाहेर सरावाला ये.
अहो.
हादगा खेळून तलवार उचलायची येईल माहिती. गनिमाच्या डोक्यात जर बसला घाव तर तो बिंबीपर्यंत चिरत गेला पाहिजे. जोर लाव.